अक्का ते पण आले, उशीरच झाला यायला. मामाच्याकडे गेलते ना, आत्याच्याकडे पण गेले होते. गाडीवरती मोकर कार लागले.
काय पुरीला पानपुरी चाललं होतं बाबा, ते आणलंय सगळं.
हा.
दाखवते, नाही तर ते आहे ना नाराज होतील मला.
बर, तर चला.
मसाले बिसाले सगळं आणलेलं आहे.
सगळं आणलं का?
हे आणि फुलवर सांगितले, फुलवर सांगितले. फाशी बिशी.
हा का? हे अजून काय आणलंय?
हे काय एवढं आणलंय हा. आणि आत्याची तर शेजारी गाडी होती. आत्या म्हणे बाई जाई घेऊन सुकी करून.
हा का?
आणि पूर्वी काय सांगितलं होतं त्यांना कुठं काय करायचंय.
हा.
पाणीपुरीचे मसाले, चिंचाचं पाणी, शेव, चकल्या आता त्यांना मला, हा, त्यांना आहे ना बनवून द्यायचे.
तळायचे.
आणि आम्हाला इतकी थंडी वाजली, राहा म्हणत होतो तर राहील नाही या पुरीसाठी खास.
हा का?
कारण त्याला बनवायचंय ना.
बर, चला, लय उशीर झालाय.
बरं वाटलं ना आणि
आता इकडे चालू आहे स्वयंपाकाची तयारी आणि ना अनुनी मस्त असं कट करून दिलंय सगळं साहित्य. हे बघा, अनु अजून कटच करते. तर त्यांच्याकडे मी साहित्य काढून दिलं. तर आज ना मस्त असं मसाले भात बनवायचं आहे. त्यासाठी ना अनुनी ना इकडं मस्त असं सगळं कट करून दिलंय मला. कोथिंबीर कट केली, फुलवर आहे, हे बघा, फुलवर, टोमॅटो, ओला वाटाणा घेतला थोडासा, कांदा आणि बटाटा सगळं चिरून घेतलं आहे व्यवस्थित. तर त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे मला. आणि त्यानंतर इकडं तांदूळ पण घेतले. आणि इकडे ना सोयाबीन आधी गरम पाणी करायला ठेवलं होतं. तर गरम पाण्यामध्ये सोयाबीन थोडंसं मीठ टाकून भिजू घातली आहे. त्यासाठी इकडं म्हणजे मसाले भातासाठी काही मसाले पण घेतले. हे बघा, इकडं अजून गरम पाणी होतंच आहे भातासाठी. भात करायचं असलं ना त्यावेळेस मी गरम पाणी करते अगोदर, म्हणजे सोयाबीनला पण होतं आणि भाताला पण होऊन जातं. हे बघा, तर इकडे आहे ना मिक्सरमधून पेस्ट काढून घेतली आहे. हिरव्या मिरच्या, लसूण आणि अद्रक मस्त अशी पेस्ट केलेली आहे. भाताला छान लागते. तर चला, मस्त असं आणू सोनून त्यांच्या म्हणजे सगळ्यांच्याच आवडीचा फेवरेट मसाले भात बनवायचा आहे. त्यासाठी सगळं साहित्य रेडी आहे आणि आता मला भात शिजायला टाकून द्यायचं आहे. तर आता इकडे फोडणीसाठी ना मस्त जिरं मोहरी घेतली, शेंगदाणे घेतली आणि खडा मसाला घेतला, म्हणजे पत्ती पानं घेतले. त्यानंतर इकडे आहे ना इकडे कांदा परतायला टाकला आहे मी कुकरमध्ये. लाल जरद होईपर्यंत परतून घ्यायचं. लाल जरद होतच आला आता कांदा, ब्राऊन होऊन द्यायचा पूर्ण एकदम एकदम लाल जरद होऊन द्यायचा कांदा. होतच आला आहे बघा, परतायला टाकलाय कांदा. सगळं साहित्य टाकून मस्त असं परतवलं आहे. हे बघा, मस्त असं परतलंय. हे बघा, मस्त असं परतलंय. तर त्याच्यामध्ये ना तांदूळ टाकायचे राहिले फक्त. आता तांदूळ ना टाकते.
हाय चेव खेळलं ते लागलं कसं मुखार द्यायला लागलं आता.
मजा कुठे तिथं लेकराचं हे?
थंडी वाजत नाही का तुला?
हा.
चड्डीत गेला.
थंडी वाजती.
छोट्या.
थंडी वाजती का? वाजती, वाजती, वाजती. हा, वाजती, थंडी वाजती. हा, काय म्हणती?
काय ग पिल्लू?
काय म्हणून राहिली?
काय बोलता येतं बाबा तुला?
बोलायची जीभ वळती आहे, पण अजून एवढी खास काय वळा ना आहे ना बाई?
लय सायकल चालवती बाबा तू.
वळाली? हा, जीभ वळती. हा, वळती का? वळती. हा हा, वळती, वळती. हा, वळती आहे ना? हा हा, बस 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 बस.
खाली. अरे बाबू, पोरलायची अगं भयो.
आयो. ऐक भयो, कमर उचलून दाखव बरं थोडं.
अगं बाई, कशीच लवानी.
असं कमर.
कर बरं.
करून दाखव बरं.
आचो.
अच्छा अच्छा.
आचो, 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 अगं भयो.
अच्छा अच्छा. अच्छा.
कर ना आचो. कर बरं तेव्हा म्हणा कर बरं, कर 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 कर.
करून दाखव बरं.
ते वर नको पाहू, ते सोडू नको. कर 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 कर.
अ,
अगं भयो. अगं भयो. लयच पोर हुशार झाली.
हे चप पिलू ते.
पिल्लू, पिल्लूच माणसं बरं का तुम्ही तिला.
शिवान्या कोण आहे रे? तो ना शिवान्या आहे?
म्हणत जा.
शिवान्या आहे?
काय मग?
आणि आता सोनू आहे ना खोलून बघते. गरम गरम वाफ निघते ना, वरती काढा ना असं खोलून. किती मस्त झालाय ना, छान झालाय भात, मोकळा मोकळा एकदम. मस्त झालाय. लगेच बसायचंय जेवायला. <laughs> सोनूला लागली भूक, तर सोनू आहे ना गरम गरम भात खाणार आहे, त्यांना आवडतो बी. करा सुरू. आणू कुठे गेला? आणू, आणूला पण बोलवा. मस्त झालाय हा, मोकळा मोकळा, खूप छान झालाय भात.